खरं तर आपल्याला सर्वांचं मनापासून या ठिकाणी ऋणी आणि धन्यवाद व्यक्त करतो. माझा वाढदिवस आपण स्वतः सर्वांनी साजरा केला. खरं तर मी लोकप्रतिनिधी म्हणून गेले दहा वर्ष होतो आणि हा लोकप्रतिनिधी कोणाचा होतो तर सर्वसामान्य लोकांचा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा होतो. परंतु तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका कुठल्या आहेत तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही सर्वजण तुमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याच ताकदीने आम्ही उभं राहू असा विश्वास तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त देतो.
ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्फीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.
खरं तर आपल्याला सर्वांचं मनापासून या ठिकाणी ऋणी आणि धन्यवाद व्यक्त करतो. माझा वाढदिवस आपण स्वतः सर्वांनी साजरा केला. खरं तर मी लोकप्रतिनिधी म्हणून गेले दहा वर्ष होतो आणि हा लोकप्रतिनिधी कोणाचा होतो तर सर्वसामान्य लोकांचा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा होतो. परंतु तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका कुठल्या आहेत तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही सर्वजण तुमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याच ताकदीने आम्ही उभं राहू असा विश्वास तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त देतो.
ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्फीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून.